नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 12 मार्च रात्रीचे 9 वाजत आहेत. आज आपण आज रात्रीचा आणि उद्या 13 मार्चचा हवामान अंदाज आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम महाराष्ट्राबद्दल जर पाहायचं गेलं तर सध्या जे ढग सक्रिय आहेत, थोडेफार अंशतः ढगाळलेलं हवामान आहे, ते म्हणजे गडचिरोलीच्या दक्षिण भागात, तसेच सोलापूर आणि धाराशिवच्या दक्षिण भागात थोडंफार हलके मध्यम ढग आहेत. हे काय ढग पाऊस देणारे नाही आहेत. उर्वरित राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून ढग सक्रिय नाही आहेत. त्यानंतर आज रात्रीचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज रात्री कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे. आणि उद्या 13 मार्च रोजी थोडंफार अंशतः ढगाळलेलं हवामान गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, सोलापूर या पट्ट्यातून अंशतः ढगाळलेलं हवामान राहील, पण पावसाची शक्यता उद्या म्हणजेच 13 मार्च रोजी या भागातून नाही आहे. उर्वरित राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे. आकाश हे पूर्णपणे सूर्यप्रकाशित राहील. उन्हाची तीव्रता सर्व जिल्ह्यातून वाढलेली आहे. विदर्भातील हे सर्व जिल्हे आहेत. या भागातील तापमान हे 38 अंश सेल्सिअस ते 39 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. तसेच मराठवाडा आणि विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे 37 अंश सेल्सिअस ते 39 अंश सेल्सिअसच्या दरम्यान, उत्तर महाराष्ट्रात 36 अंश सेल्सिअस ते 37 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान, तसेच सोलापूरपासून दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या भागात 38 अंश सेल्सिअस ते 39 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान. मुंबई विभाग व कोकण विभागात 36 अंश सेल्सिअस ते 37 अंश सेल्सिअसच्या दरम्यान उद्याचं तापमान राहील. आणि पुढील पावसाबद्दल जर पाहायचं गेलं तर 15 तारखेच्या पुढं 16, 17, 18 आणि 19 या 4-5 दिवसात थोडंफार विदर्भातील हे जे सर्व जिल्हे आहेत या भागात पावसाचं वातावरण तयार होणार आहे. या भागात या 4 दिवसात मेघगर्जनेसह थोड्याफार क्षेत्रासाठी उन्हाळी पावसाचा अंदाज आहे. त्यावेळी तशा आपण अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.